आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. साजगावमधील फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स कंपनीच्या प्रदूषणामुळे ताकईकर हैराण, ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा. साजगाव गावातील युनिव्हर्सल इस्टेटमधील केमिकल्स उत्पादन करणारी फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड आहे. या कारखान्यात ज्वलनशील केमिकल्सच्या प्रदूषणामुळे ताकई गावातील नागरिकांना अनेक दिवसांपासून त्रास होत आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात प्रदूषणामुळे त्रास झाल्यामुळे ताकई गावातील तरुणांनी कंपनी व्यवस्थापनाकडे तक्रार केली असता सदर तक्रारीची दखल घेण्याचं आश्वासन कंपनीनं दिले. यासंबंधीचं निवेदन खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्याकडे दिले असून प्रदूषण मंडळाकडे तक्रार करणार असल्याचं स्थानिक ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
तर मी जय हिंद जय महाराष्ट्र बोलतो. जय हिंद यासाठी की भारत देशाचा मी एक नागरिक आहे आणि संविधानाने जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, स्वसंरक्षण, स्व आरोग्याचं संरक्षण, आपलं स्वतःचं आणि आपल्या परिवाराचं मालमत्तेचं संरक्षण, त्याच्या अधीन राहून आपण जर आरोग्य संदर्भातल्या ज्या तक्रारी आहेत त्या संबंधित सरकारी यंत्रणेला वेळोवेळी पत्रव्यवहार, लेखी आणि आंदोलनाच्या मार्फत देऊन सुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. काल मला माझे शे शेजारी ग्रामस्थ आहेत, त्यांनी सदर रात्री घडलेल्या घटनेबद्दल कल्पना दिली. आज सकाळी पोलीस स्टेशनच्या संदर्भातली ही कल्पना दिली. माझं सरकारी यंत्रणेला एवढंच विचारणं आहे की जर वेळोवेळी एक वेळा दोन वेळा नव्हे तर सहा सहा आठ आठ वर्ष तुमच्या निदर्शनात आणून सुद्धा त्यावर कोणतीही कारवाई होत नाही आणि जर एखादा असा काही घटना घड घडली तर तुम्ही कायद्याचे वेगळे अर्थ सांगून संबंधितांवरती दबाव टाकून त्यांना गप्प बसवता. मी विचारतो, अशी सरकारी यंत्रणेकडे कोणती यंत्रणा आहे की जे रात्रीच्या वेळेला वायू सोडतात? या चिमणीचा जर उंची तुम्ही मोजली तर ही चिमणी वीस बावीस फुटाच्या वरती नाही असं सामान्यतः दिसतंय. यातून जो सोडणारा वायू वारा वादळच्या हिशोबाने गावाच्या दिशेला जातोय, त्याचा त्रास झाल्यानंतर त्यांनी कोणाला यंत्रणा अशी आहे की ऑन the spot त्याच्यावरती का हवा बंद, पॅक बंद करण्याचे डबे आहेत का असे की त्यातला सोडलेला वायू खराब आहे का चांगला आहे? आज कंपनी यंत्रणा म्हणते की आमच्याकडे सर्व परवानगी आहेत. मी संबंधित यंत्रणेला विचारतो, पोल्युशन कंट्रोलला, तहसीलदारांना, कलेक्टर साहेबांना आणि नंतर पोलीस स्टेशनला की खरंच यांच्या सर्व परवानग्या आहेत का आणि त्या शंभर टक्के ओके आहेत का, ह्या चेक करा आणि आमच्या ग्रामस्थांना तुम्ही न्याय द्या. ह्या सगळ्याचा कुठेही उल्ले उद्रेक होणार नाही ह्याची काळजी प्रशासनाने घ्यावी ही मी नम्र विनंती करतो. आणि अखेरचा जय महाराष्ट्र सांगतो की ह्याच्या पुढे जर कुठं जास्त आंदोलन झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल.
नाही, सरकारी काम आणि सहा सहा वर्ष थांब, अजून होतोय, येतोय, येईल, पाहतोय, पेशन्स ठेवलेत, वाट बघतोय. मागील दोन महिन्या दीड दोन महिन्यापूर्वी सदर कंपनी सकट या पंचक्रोशीतील सर्व कंपन्यांची स्थळ पाहणी माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांच्या लेखी आदेशाने संबंधित यंत्रणेला करायला सांगितली होती. आज त्याला जवळजवळ दीड दोन महिने होऊन गेले, त्याचा कुठलाही अहवाल अजूनपर्यंत माझ्यापर्यंत प्राप्त झालेला नाही की त्याच्यावरती मागच्या सहा वर्षापासून जी केस चालू आहे पाण्याची, प्रदूषणाची, झाडांच्या संदर्भात, अनधिकृत बांधकामांच्या संबंधात तुम्ही इथल्या कुठल्याही यंत्रणेचा आणि कुठल्याही कंपनीचा जर तुम्ही पा स्थळ पाहणी आताही केलीत तरी तुम्हाला हे जे पॉईंट्स आहेत ते सगळे आताही मिळतील. पण त्याचा अजूनही कुठल्याही सरकारी कामामध्ये जसं आहे सरकारी काम आणि सहा सहा वर्ष सहा सहा महिने थांब, त्याचा मी अनुभव घेतोय. आता ह्याचा उद्रेक नाही व्हावा हे संबंधित सरकारी यंत्रणेने काळजी घ्यावी ही विनंती करतोय आणि म्हणून मी अखेरचा जय महाराष्ट्र बोललोय.
साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अनेक केमिकल्स कंपन्यांमधील प्रदूषित सांडपाणी मोकळ्या जागेत सोडलं जातं, तसेच जमिनीत मुरते, त्यामुळे बोरवेलचे पाणीही प्रदूषित झाले आहे. साजगाव गावच्या बाजूलाच खोपोली नगरपालिका हद्दीतील ताकई गाव आहे. फिनोझॉल स्पेशालिटी केमिकल कंपनीमधील धुराची चिमणी ताकई गावाकडे आहे. तिची उंची कमी असल्यामुळे केमिकलच्या उग्र वासामुळे गुदमरल्यासारखं होतं. डोळ्यांना जळजळ होत आहे, उलट्या होतात. नगरपालिकेची प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांना आणि गावातील नागरिकांना त्रास होत आहे, अशीच तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अनेक केमिकल्स कंपन्यांमधील प्रदूषित सांडपाणी मोकळ्या जागेत सोडलं जातं, तसेच जमिनीत मुरते, त्यामुळे बोरवेलचे पाणीही प्रदूषित झालं आहे. कंपनी परिसरात वृक्ष लागवड नाही, अनधिकृत बांधकाम केलंय. या विरोधात पर्यावरणप्रेमी तसेच स्थानिक ग्रामस्थ मनीष खवळे तब्बल बारा वर्षापासून कारवाईसाठी पत्रव्यवहार करत आहेत. परंतु संबंधित विभागाकडून त्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवत कंपन्यांना अभय दिला जात असल्यानं लोकशाही दिन सुनावणीत मनीष खवळे यांनी तक्रार मांडत स्थळ पाहणी करत पाण्याचे नमुने तपासा अशी तक्रार केल्यानंतर तहसीलदार अभय चव्हाण यांनी प्रदूषण मंडळ, आरोग्य विभाग आणि महसूल विभागाची टीम पाठवली होती. अजूनही त्यांना न्याय मिळाला नाही, अशी माहिती माध्यमांना खवळे यांनी दिली आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणात प्रदूषणामुळे त्रास झाल्यामुळे ताकई गावातील तरुणांनी कंपनीच्या विरोधात खोपोली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्याकडे निवेदन दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, संदेश पाटील, चंद्रशेखर पाटील, संजय पाटील, राकेश पाटील, मंदार पाटील, युगल पाटील यांच्यासह गावातील तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याबाबत कंपनी व्यवस्थापनानं विचारणा केल्यानंतर बोलण्यास नकार दिलाय.
कंपनीचा जो केमिकल सोडला जातो त्यांनी श्वसनाचा त्रास व्हायला लागलेला आहे, आरोग्याविषयी समस्या निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. आणि आमच्या परिसरामध्ये आम्ही व्यावसायिक असतो, आमचे तिथे असणारे धंदे आणि आमच्या कंपनीचा काही व्यावसायिक आहेत, छोटे छोटे ग्रामस्थ आहे, ग्रामस्थ संपूर्ण गाव ताकई आहे आणि लहान मुलांच्या शाळा ही लगत असल्या कारणामुळे लहान मुलांना श्वसनाचा त्रास व्हायला लागला आणि आरोग्याचा ह्यांचा धोका निर्माण व्हायला लागला. त्यामुळे ह्या कंपनीवर सरकारने व प्रशासनाने याच्यावर त्वरित कारवाई करावी ही आपणास विनंती.
ही फिनोझॉल कंपनी तर ही साजगाव ग्रामपंचायतमध्ये नसून तर ताकई, साजगाव आणि लेपू त्याच्या ब- क्षेत्रात असलेली ही कंपनी आहे. त्याच्यामुळे संपूर्ण त्रास या फिनोझॉल कंपनीचा त्यांच्या काही चुकीच्या धोरणामुळं जो होणारा प्रदूषण असेल, तो लिकेज वायू असेल, याच्यामुळं आता पावसाळा असल्यामुळं जो काही धूर त्यांचा सोडला जातो आणि त्या धुरामध्ये, त्या प्रदूषणामध्ये, त्या दाबामुळं तो खाली येतो आणि मग तो नागरिकांमध्ये असणारे बाजूची आमची नगरविषयी शाळा असेल, असणार आमचे काही तिथं व्यावसायिक असतील, ग्रामस्थ असतील आणि सर्वच त्या ठिकाणच्या सर्व रहिवाशांना त्याचा त्रास होतो. हा त्रास होऊ नये म्हणून संपूर्ण ग्रामस्थ आमचे त्या ठिकाणी गेल्यानंतर काल जो त्रास व्हायला लागला आणि म्हणूनच त्यांनी जो काही निवेदनद्वारे आमच्या ग्रामस्थांनी जे पत्र तयार करून पोलीस डिपार्टमेंट असेल, तहसील असेल किंवा अन्य सर्वच शासकीय यंत्रणा असेल याच्या माध्यमातून हे पत्रव्यवहार करून ही कंपनीचा तात्काळ कठोर कठोर त्यांच्यावर कारवाई करावी. आम्हाला वाटतं कंपनी चालू राहावी, परंतु कंपनी जर चुकीचं धोरण घेत असेल आणि जर तो ग्रामस्थांना, रहिवाशांना त्रास होत असेल तर अशी कंपनी इतर जर व्यवसाय बंद पाडणार असतील, ग्रामस्थांना त्रास होणार असेल तर हा होता कामा नये, हीच माफक त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. आणि जे काही पांडे म्हणून जे तिथे मालक आहेत त्यांनी आतापर्यंत दोन हजार तेवीसपासून आम्ही आमचे लोक तोंडी तक्रार करतायत, काही आम्ही पत्रावर देखील गेले परंतु त्याचं दखल न घेता त्यांनी आत्तापर्यंत कंपनीचा जो कारभार सुरू ठेवला आहे त्यांनी नाहक त्रास काल जो व्हायला लागला ग्रामस्थांना आणि तिथल्या व्यावसायिकांना आणि शाळेतल्या मुलांना, म्हणून आमचे संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आलेत आणि निवेदनद्वारे आम्ही आपल्या माध्यमातून शासनाला करतो की ह्या कंपनीवरती आपण कठोर कठोर कारवाई करावी.